बिंजोर जोर झाले. श्री स्वामी समर्थ कृपा प्रवीण अशोक ठोंबरे नेवाली नेरळ त्यांना या ठिकाणी जोर झाले. श्री समर्थ कृपा प्रवीण अशोक ठोंबरे नेवाली नेरळ ही प्रेक्षणीय गाडी मैदानात पळणार आहे. बघा बघा इकडं राजाची एंट्री झाली. ट्रिपल सेवन राजा आमचे विद्यमान खजिनदार सोनू शेठ भोपतराव कडाव यांचं देखील शुभागमन झाले. प्रसिद्ध गाडा मालक आणि त्यांच्या राजा आणि सर्जाची एंट्री आजच्या मैदानात बघा. आपल्या या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. ऐका अवधी प्रसन्न धामोते विरुद्ध जे ताडोबा प्रसन्न कलम. बघा ज्या बैलाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाव केलं आमचे सोनू शेठ भूपतराव यांचा राजा आजच्या मैदानात बघा आपल्याला पळताना बघायला मिळणार आहे. मध्यंतरी बघा मधला काळ आजारपणात गेला पण मालकाने हार पत्करली नाही, पूर्ण कष्ट पणाला लावले आणि बैल बैल तयार केला आणि पुन्हा एकदा पळण्यासाठी.